पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुवेत दौऱ्यादरम्यान दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीत शिष्टमंडळ स्तरावरही चर्चा झाली. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यावेळी उपस्थित होते. भारत आणि कुवेत यांच्यात या भेटीदरम्यान महत्त्वपूर्ण करार झाला. संरक्षण क्षेत्रातल्या सहयोगासाठी करार करण्यात आला. दोन्ही देशांदरम्यान क्रीडा क्षेत्रातल्या सहकार्यासाठी आणि सांस्कृतिक आदानप्रदान करण्यासाठीही करार झाले. कुवेत आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा सदस्य झाला आहे. पंतप्रधानांनी कुवेतच्या पंतप्रधानांशी चर्चा केली. राजकीय, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, संरक्षण, सुरक्षा, आरोग्य, शिक्षण, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रासह इतर क्षेत्रांमध्ये धोरणात्मक भागीदारी बळकट करण्याच्या मार्गावर उभय नेत्यांनी विचारविनिमय केला. भारत आणि कुवेत दरम्यानचं आर्थिक सहकार्य अधिक दृढ करण्यावर त्यांनी भर दिला. पारंपरिक औषधं आणि कृषी संशोधनामध्ये सहकार्याबाबतही या नेत्यांनी चर्चा केली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी अरेबियन गल्फ करंडकाच्या उद्घाटनपर कार्यक्रमातही सहभागी झाले. याआधी पंतप्रधानांना कुवेतमधल्या बायन पॅलेस येथे गार्ड ऑफ ऑनर ही मानवंदना देण्यात आली. Sheikh Ahmad Abdullah Al Ahmad Al Sabah यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुवेत दौऱ्याबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. भारतीय पंतप्रधानांचा गेल्या त्रेचाळीस वर्षातला हा पहिलाच कुवेत दौरा असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान कुवेत दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी रवाना झाले आहेत.